चंद्रपूर शहरात होणार पर्यावरणपूरक बाप्पा मूर्ती विसर्जन. मनपातर्फे शहरात एकूण पंचवीस कृत्रिम तलाव तसेच पंचवीस निर्माल्य कलशांची व्यवस्था. गणेशोत्सव काळात मूर्तींचे पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन व्हावे, यासाठी चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शहरात एकूण पंचवीस कृत्रिम तलाव तसेच पंचवीस NirmalyaKalash उभारण्यात आले असून घरगुती व लहान मूर्तींचे विसर्जन कृत्रिम कुंडातच करण्याचे मनपाने नागरिकांना आवाहन केले आहे. शहरात प्रामुख्याने दीड दिवस, पाच दिवस आणि दहा दिवसांच्या गणेश मूर्तींची स्थापना केली जाते. त्यामुळे लवकरच विसर्जनाची आवश्यकता भासते. हे लक्षात घेऊन घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन घरीच किंवा जवळच्या कृत्रिम तलावात करावे, यासाठी महापालिकेने विशेष व्यवस्था केली आहे. यापूर्वीच घरगुती मूर्ती कमी उंचीच्या ठेवाव्यात, याबाबत नागरिकांना सूचना देण्यात आल्या होत्या. मागील वर्षी पॉपच्या मूर्तींचा वापर टाळून नागरिकांनी प्रशासनास सहकार्य केले होते. यंदाही पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मनपा दक्ष आहे आणि भाविकांनी प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.